नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या आमच्या Joshi Guruji Mumbai या यूट्यूब चॅनेलमध्ये, फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती मी विजय जोशी गुरुजी तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत साप्ताहिक राशी भविष्य म्हणजे वेधभविष्याचे 14 जुलै ते 20 जुलै हा जो काही सप्ताह आहे, मेष राशी ते मीन राशी ह्या ज्या काही 12 राशी आहेत आपण या दोन पार्टमध्ये, दोन भागामध्ये बघणार आहोत. पहिल्या भागामध्ये मेष राशी ते कन्या राशी आणि या दुसऱ्या भागामध्ये आपण तुला राशी ते कन्या राशी यांचं राशी भविष्य बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल, चॅनेल फेसबुक पेज किंवा इंस्टाग्राम जर फॉलो केलं नसेल तर फॉलो करून ठेवा, म्हणजे असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला बघूयात पहिली राशी. पहिली राशी आहे मेष राशी. मेष राशींच्या लोकांना हा जो काही आठवडा आहे हा थोडासा आव्हानाचा असेल. तुम्हाला अनेक आव्हाने असतील, अनपेक्षित घटनांना तुम्हाला सामोरे जावं लागू शकतं. कामाच्या ठिकाणी तुम्हाला दबाव, ताण येऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला थोडे अस्वस्थ वाटू शकेल. सामान्य दिवस अनुकूल नसतील म्हणून तुम्हाला जास्त काळजी घ्यावी लागेल. सहकार्यांशी, वरिष्ठांशी आपले संबंध चांगले राहतील. समन्वय राखणं तुम्हाला गरजेचं आहे. आर्थिक बाबीमध्ये सावधगिरी बाळगावी लागेल. अनावश्यक खर्च तुम्हाला टाळणं गरजेचं आहे. गुंतवणुकीच्या बाबतीत विचारपूर्वक तुम्हाला निर्णय घ्यावे लागतील. यावेळी कोणताही मोठा निर्णय तुम्हाला घ्यायचा नाही, घेतला तरी विचारपूर्वक, खूप विचार करून तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. तुमच्या आवडत्या व्यक्तींशी संवाद साधताना स्पष्टता आणि संयम ठेवा. ओके, जे काही सांगायचे स्पष्ट सांगा आणि वरच्या भाषेमध्ये, अहंकारामध्ये बोलायचं नाही, कारण आपले दिवस खराब आहेत म्हणून अजून खराब करून घ्यायचे नाही आहेत. त्याचबरोबर तुम्हाला आरोग्याची सुद्धा या सप्ताहामध्ये काळजी घ्यायची आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी तर घ्यायचीच आहे, परंतु खानपान, फिरायला जाताना वाईट घटना घडणार नाहीत. गाडी चालवताना आपण जपून गाडी चालवली पाहिजे आणि नियमित तुम्ही व्यायामसुद्धा करणं गरजेचं आहे. या सप्ताहामध्ये तुम्हाला उपासना करायची आहे गणपती बाप्पांची. जेवढी काही गणेशाची उपासना होईल, मग गणपती स्तोत्र वाचा किंवा ओम गं गणपतये नमः या मंत्राचा तुम्ही जप करा. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशींना या सप्ताहामध्ये तुमचं सर्व काही उत्तम राहील. तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह असेल, ज्यामुळे तुमच्या प्रत्येक कामात यश तुम्हाला दिसेल, यश मिळताना तुम्हाला दिसेल. कामाच्या ठिकाणी प्रयत्नांचे कौतुक होईल, तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळतील, तुम्हाला लीडरशिप करण्याची संधी मिळू शकते. करिअर नवीन उंचीवर जाण्यासाठी तुम्हाला ही चांगली वेळ आहे. तुमच्या कुटुंबातील जे काही वातावरण आहे आनंदाचं, शांतीचं असेल.
तुम्हाला घरातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद मिळतील. परस्परांमध्ये संबंधामध्ये गोडवा निर्माण होईल. तुम्हाला एखादा जुना मित्र भेटू शकेल किंवा भेट घेता येईल, ज्यामुळे तुम्हाला आनंद होईल. त्याचबरोबर हा आठवडा आर्थिक दृष्टिकोनातून तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. आरोग्याच्या दृष्टीने तुम्हाला ऊर्जावान वाटेल. नियमित व्यायाम करा, संतुलित आहाराचे पालन करा. त्याचबरोबर योग ध्यान तुमचा जो काही मानसिक ताण आहे तो कमी करण्यास मदत करेल. या सप्ताहामध्ये तुम्ही उपासना करायची आहे महालक्ष्मीची आणि जप करायचा आहे ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशींच्या लोकांना या आठवड्यामध्ये अनेक तुम्हाला उत्तम संधींनी भरलेला आठवडा असेल. तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला कठोर परिश्रम आणि समर्पणामुळे तुम्हाला प्रशंसा आणि मान्यता मिळेल. तुमचे सहकारी, तुमचे वरिष्ठ तुमची क्षमता ओळखतील आणि तुमच्या कामाचे कौतुक करतील. वैयक्तिक जीवनात तुम्ही तुमचे कुटुंब, मित्रांसोबत काही खास वेळ घालवू शकता. तुमचे नातेसंबंध मजबूत करण्याचा हा काळ आहे. तुम्हाला एखादा जुना मित्र भेटू शकेल जो जुन्या आठवणी ताज्या करेल, मन आनंदी ठेवेल. त्याचबरोबर तुम्हाला जर फिरायला जायचं असेल, पिकनिकला जायचं असेल, तसंही या आठवड्यामध्ये होऊ शकेल. आर्थिक परिस्थिती तुमची सुधारेल. तुमच्या गुंतवणुकीतून नफा चांगला होईल. ज्यांना जे काही व्यावसायिक लोक आहेत त्यांना या आठवड्यामध्ये चांगल्या गुंतवणुकीसाठी तुम्हाला चांगले दिवस आहेत. गुंतवणूक करू शकता. तुमच्या बिझनेसला एक नवीन दिशा मिळू शकते. फक्त आपलं बजेट जे आहे त्या बजेटमध्येच आपण व्यवसाय करावा किंवा गुंतवणूक करावी आणि आठवड्याच्या दृष्टीने हा जो काही सप्ताह आहे तुम्हाला चांगला असेल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला असेल. तुम्हाला या सप्ताहामध्ये उपासना करायची आहे गणपती बाप्पांची. गणेशाचं स्तोत्र वाचा, गणपती स्तोत्र वाचा आणि श्री गणेशाय नमः या महामंत्राचा जप करा. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे कर्क राशी. कर्क राशी जे काही ज्यांची ज्यांची कर्क राशी आहे, कर्क राशीच्या लोकांना हा जो काही आठवडा आहे थोडासा आव्हानात्मक असेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला काही अडथळे येऊ शकतात, ज्यामुळे ताण वाढू शकतो. आणि जे काही आपला संघ आहे, जी काही आपली टीम आहे, ज्यांच्यासोबत तुम्ही काम करता त्यांच्याशी समन्वय साधण्याचा प्रयत्न करा. दुरावा येणार नाही, वाद विवाद भांडण होणार नाहीत, मतभेद वाढणार नाहीत याची तुम्ही काळजी घ्या. संयम ठेवा आणि समजूतदारपणा दाखवून काम पूर्ण करा. व्यवसायात अचानक समस्या येऊ शकते, असं होणार नाही याची काळजी घ्या. त्याचबरोबर आर्थिक परिस्थिती जी आहे थोडी अस्थिर होऊ शकते. गुंतवणूक करण्यापूर्वी नीट विचार करा. कुटुंबात जे काही वातावरण असेल ते थोडंसं ताणतणावाचं असेल, मतभेद वाढू शकतील, अशी कुठलीच आपल्याकडून घटना घडणार नाही.
याची काळजी घ्या. जुन्या मुद्द्यावरून वाद होणार नाहीत याची काळजी घ्या. म्हणून शांत आणि संयमी राहा. कुटुंबातील जे काही सदस्य आहेत ते मोकळेपणाने त्यांच्याशी बोला. ज्या काही त्यांच्या मनामध्ये ज्या काही शंका असतील, जे काही प्रश्न असतील ते दूर करण्याचा प्रयत्न करा. आणि आरोग्याबाबतीत थोडीशी काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. थोडासा थकवा जाणेल, असंही वाटेल थोडासा आपण आराम करावा, कुठंतरी एकांतामध्ये जावं, असंही तुम्हाला वाटतं की कुणीतरी समजून घ्यावं, म्हणून थोडंसं योग साधना करा. आणि या सप्ताहामध्ये तुम्ही जप करायचा आहे. ओम सोमाय नमः या मंत्राचा जप करा आणि तुम्ही गणपती बाप्पांची उपासना करू शकता. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे सिंह राशी. सिंह राशींना हा जो काही आठवडा आहे किंवा हे जे काही 1-2 महिने तुमच्यासाठी जे काही राहिलेले आहेत हा थोडासा कठीण कालावधी आहे. आणि असंही तुमच्या गोचर कुंडलीमध्ये जे काही मंगळ केतूचं या ठिकाणी जे काही युती झालेली आहे तुमच्या राशीमध्ये आणि त्यामुळे काय भांडण, वादविवाद, मतभेद, नुकसान, पैसे अडकलेले आहेत, पैसा येत नाहीये, आपणही लोकांना देऊ शकत नाहीत आणि आपले पैसे वापस येत नाहीत, कर्ज वाढत चाललेलं आहे. ओके, ह्या ज्या काही गोष्टी आहेत म्हणून तुम्हाला थोडासा संयम ठेवणं गरजेचं आहे. कठोर परिश्रम करून तुम्हाला जे काही तुमच्याकडे ज्या काही गोष्टी आहेत, कष्ट करायचे, मेहनत करायची, डोकं शांत ठेवायचं आहे आणि आपलं समर्पण पूर्ण त्या कामाच्या बाबतीत तुम्हाला द्यायचं आहे. तुम्हाला नक्कीच फळ मिळेल. काळ संघर्षाचा आहे, परंतु संघर्षामधून तुम्हाला चांगले दिवस येतील एवढं मात्र खरं आहे. ओके, जे काही तुमचे वरिष्ठ आहेत तुमची प्रशंसा करतील असे कष्ट जर घेतले तर नक्कीच, आणि ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणखीन वाढेल. हा आठवडा तुमच्या वैयक्तिक जीवनात काही चांगल्या गोष्टी देतील, आनंदाने भरलेला थोडासा आठवडा असेल. तुम्हाला कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवण्याची संधी तुम्हाला मिळेल, ज्यामुळे तुमचे नाते आणखी मजबूत होईल. जर तुम्ही एखाद्या खास व्यक्तीकडे आकर्षित असाल तर तुमचे मन मोकळेपणाने बोलण्याचीही योग्य वेळ आहे. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी थोडासा फायदेशीर ठरेल. नवीन गुंतवणुकीच्या तुम्हाला संधी मिळतील, नवीन जॉबच्या तुम्हाला संधी मिळतील, परंतु नवीन जॉब बघताना किंवा जुना जॉब सोडताना तुम्हाला खूप विचार करून सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, म्हणून घाईमध्ये निर्णय कुठलाच करायचा नाही. आणि या आठवड्यामध्ये जर नवीन व्यवसाय करायचा असेल किंवा करार करायचा असेल तरी तुम्ही नीट व्यवस्थित काळजीपूर्वक सर्व गोष्टी केल्या पाहिजेत, कारण आपला वेळ खराब आहे, म्हणून खराब वेळेमध्ये जास्त डोकं चालवायचं नसतं, बरोबर. आणि आहार संतुलित ठेवा, नियमित व्यायाम करा, योगा करा, प्राणायाम करा आणि नित्य नियमाने सूर्य भगवंताची साधना करा आणि गायत्री मंत्राचा जप करा.
चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे कन्या राशी. कन्या राशींच्या लोकांना हा जो काही आठवडा आहे तुम्हाला थोडासा चांगलाही असेल आणि काही थोडेसे तुम्हाला आव्हानंसुद्धा असतील. जे काही विरोधक आहेत ते तुमच्यावरती मजबूत होणार नाहीत किंवा तुमच्यावरती हवी होणार नाहीत, याची तुम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे. याचबरोबर तुम्हाला संयमसुद्धा राखावा लागेल. जी काही तुमची बोलण्याची सवय आहे, जी काही बडबड करण्याची सवय आहे, नको तिथे बोलण्याची जी काही सवय आहे ती थोडीशी कमी करावी लागेल आणि बोलताना विचारपूर्वक बोलावं लागेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अडथळे येऊ शकतात, परंतु तुमचा जो काही आत्मविश्वास आहे तो कमी होऊ देऊ नका. स्वतःवरती विश्वास ठेवा. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी नीट विचार करा. कोणत्याही घाईघाईने पाऊल पुढे टाकू नका किंवा उचलू नका. व्यवसायात थोडे सावधगिरी बाळगण्याची तुम्हाला अत्यंत गरज आहे, कारण आर्थिक बाबतीत काही नुकसान होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. गुंतवणूक करण्यापूर्वी जे काही आपले सहकारी असतील, तज्ज्ञ लोक असतील, आपले मोठे लोक असतील, त्यांचा या ठिकाणी तुम्ही सल्ला घ्या, मार्गदर्शन नक्कीच घेऊन पुढे तुम्ही गुंतवणूक करा. कौटुंबिक जीवनात काही तणावपूर्ण परिस्थिती उद्भवू शकते, परंतु तुमच्या जवळच्या लोकांशी संवाद साधा आणि एकत्र समस्यावर उपाय शोधा. जर आपले वैवाहिक जीवनात जर काही मोठ्या समस्या असतील त्याही दूर होऊ शकतील, परंतु वाद करून नाही, कोर्ट कचेरी करून नाही, तर आपापसामध्ये चर्चा करून या ठिकाणी तुमच्या समस्या नक्कीच या ठिकाणी सुटतील. म्हणून तशा पद्धतीने तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि जी काही तुमची दिनचर्या आहे ती थोडी बदलली पाहिजे. जो काही आळस आहे तो दूर केला पाहिजे. फक्त बोलून काहीच होणार नाही, तुम्हाला प्रॅक्टिकली करावं लागेल. म्हणून अशा